काल काय काय ऐकलं ते पवार साहेबांना आज आठवत नाही. काल गणबोटेताईंनी आपबीती सांगितली आणि पवार साहेब म्हणतात धर्म विचारून मारलं, याबाबत मी ऐकलं नाही असं म्हणत chitra wagh यांनी ट्विटरवरून sharad pawar यांच्यावर टीका केली आहे. शरद पवारांवर टीका करणं chitra wagh यांच्या हातात चांगलंच अंगलट आल्याचं बोललं जातंय. त्यांच्या या टीकेला rohini khadse यांनी चांगलंच प्रतिउत्तर दिलंय आणि पाठीमागे घडलेला एक किस्सा rohini khadseंनी chitra wagh यांना आठवण करून दिलाय. संपूर्ण नेमका विषय काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. काश्मीरमधील पहलगाम इथं बावीस एप्रिल रोजी एक भयंकर दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात सव्वीस निरपराध नागरिकांचा मृत्यू झाला. त्यामध्ये महाराष्ट्रातील सहा पर्यटकांचाही समावेश होता. या घटनेनंतर देशभरातून संताप व्यक्त केला गेला. या हल्ल्यानंतर sharad pawar यांनी एक विधान केलं, ज्यावर chitra wagh यांनी एक स्टेटमेंट केलं, ज्यामुळे हाच आता वादाचा विषय ठरतोय. सर्वात आधी sharad pawar नेमकं काय म्हटलेत ते पाहूयात. sharad pawar यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं की काश्मीरमध्ये जे घडलं त्याकडे संपूर्ण देशवासियांनी एकजुटीने आणि सरकारसोबत उभं राहून पाहिलं पाहिजे. अशावेळी राजकारण करू नये. अतिरेक्यांनी जे कृत्य केलं ते भारताच्या विरोधात होतं. देशाच्या विरोधात निर्णय घेतल्यावर तिथं राजकारण करणं योग्य ठरत नाही. गेल्या काही दिवसात सरकारकडून सातत्यानं सांगितलं जात होतं की आम्ही दहशतवाद संपवला आहे, आता चिंता करण्याचं काही कारण नाही. असं असेल तर निश्चितच आनंदाची गोष्ट आहे, पण ही घटना घडल्यावर कुठेतरी कमतरता होती हे स्पष्टपणे जाणवतंय. जर सरकारलाही ही कमतरता मान्य असेल तर त्यांनी तातडीने उपाययोजना कराव्यात. पर्यटकांना हिंदू असल्यामुळे गोळ्या घातल्या यामध्ये नेमकं काय सत्य आहे हे मला माहीत नाही, पण घटनास्थळी जे लोक उपस्थित होते त्यामधील महिलांना सोडण्यात आलं असल्याचं दिसतंय. मी एका भगिनीच्या घरी गेलो होतो, त्यावेळी त्यांनी सांगितलं की आम्हाला म्हणजेच महिलांना हातही लावला नाही, त्यांनी केवळ आमच्या पुरुषांवर हल्ला केला. हा प्रसंग sharad पवारांनी सांगितला आणि स्वतःचं मत पत्रकार परिषदेत सांगितलं. sharad पवारांच्या याच वक्तव्यावर chitra wagh यांनी ट्विटरवर थेट टीका करत पोस्ट टाकली आहे. त्यांच्या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलंय की काल काय ऐकलं ते पवार साहेबांना आज आठवत नाही. काल गणबोटे ताईंनी आपबीती सांगितली आणि पवार साहेब म्हणतात धर्म विचारून मारलं, याबाबत मी ऐकले नाही असं म्हणत त्यांनी sharad pawar यांच्यावर जोरदार टीका केली आहे. या टीका करणाऱ्या त्या chitra wagh आहेत ज्यांनी कधी काळी sharad pawar माझा बाप आहेत असं म्हणत त्यांना अश्रू देखील अनावर झाले होते. तो किस्सा नेमका काय होता तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर chitra wagh यांनी राष्ट्रवादीचं घड्याळ सोडून भाजपचं कमळ हाती घेतलं होतं. भ्रष्टाचाराविरोधी प्रकरणातील केसेसना तोंड देणं अशक्य झाल्याचं सांगत chitra wagh यांनी राष्ट्रवादीला रामराम ठोकला असा दावा त्यावेळी राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांनीच केला होता. एक ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी पत्रकारांशी बोलताना पवारांनी हे वक्तव्य केलं होतं. chitra wagh यांच्या संस्थेशी संबंधित दोन फाईल भ्रष्टाचार विरोधी विभागाकडे आहेत, त्यांच्या पतीच्या करप्शन केसबाबत आरोपपत्र दाखल आहे, त्यांना या प्रकरणात तोंड देणं अशक्य झालंय म्हणून आपण पक्ष सोडत असल्याचं chitra wagh यांनी सांगितल्याचं sharad pawar यांनी स्पष्ट केलं होतं. पण या संपूर्ण प्रकरणानंतर काहीच दिवसात chitra wagh यांना शरद पवारांची आठवण झाली होती. आज मला पवार साहेबांची आठवण येतेय. पाच जुलैला गुन्हा दाखल झाला, मला चांगलं आठवतंय आणि सात जुलै त्या दिवशी ईद होती. दोन हजार सतराला मी साहेबांकडे गेले होते, सिल्वर ओकला बोलवलं होतं त्यांनी. sharad pawar माझा बापच आहे, त्यांनी मला बोलावून घेतलं आणि मी एफ आय आरची कॉपी त्यांना दिली, पंचनाम्याची कॉपी मी दिली. साहेबांनी सगळं वाचलं, म्हणाले चित्रा याच्यात तुझा नवरा कुठेच नाहीये. मी म्हटलं साहेब हेच आहे. अशी आठवण chitra wagh यांनी फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये सांगितली होती. एवढंच नव्हे तर त्यावेळी chitra wagh यांना अश्रू देखील अनावर झाले होते. आणि हाच मुद्दा आता राष्ट्रवादी sharad pawar पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्षा rohini khadse यांना आठवलाय आणि खडसेंनी याची आठवण चित्राताईंना करून दिली आहे. बरं, फक्त चित्राताईंनाच नाही तर अवघ्या महाराष्ट्राला करून दिली आहे असं म्हणायला हरकत नाही. रोहिणी खडसेंनी हा मुद्दा पुढे करत chitra wagh यांना ट्विटरवर पोस्ट करत जोरदार प्रत्युत्तर दिले. आमदार झाल्या पण काम ट्रोल आर्मीचं करतायत. पहिल्याच वाक्यात अप्रत्यक्षपणे पवार साहेबांच्या वयावर बोललं जातंय. कधी काळी पवार साहेबांना या बाप म्हणायच्या, आज त्यांनाच वयावरून बोललं जातंय. भाजपात हे नव्यानं शिकवलं जातंय बहुतेक. गरज सरो आणि वैद्य मरो या वृत्तीचं काटेकोरपणे पालन झालंय असं म्हणत rohini khadse यांनी chitra wagh यांच्यावर निशाणा साधलाय. या सगळ्यावरून chitra wagh यांच्यावर पुन्हा एकदा विरोधकांकडून वेगवेगळ्या टीका केल्या जात आहेत आणि वाघ या पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात अडकल्याचं बोललं जात आहे. या सगळ्या प्रकरणावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.